तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कराडला पकडा, धनंजय मुंडेंना हकला. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण, बीडमधील सर्वपक्षीय आक्रोश मोर्चात एकमुखी मागणी. सीएनजी गॅसच्या दरात भडका, प्रति किलो एक रुपया दहा पैशांनी वाढ. सहा महिन्यात साडेपाच रुपयांनी सीएनजी महागला. आमदार सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी, वादग्रस्त विधान प्रकरणी प्राजक्ता माळीची मागणी, तर माफी मागणार नाही आमदार धस यांचं वक्तव्य. उर्मिला कोठारेच्या कारने मुंबईमध्ये दोघांना उडवले, एका मजुराचा मृत्यू, दुसरा गंभीर जखमी. परभणीतील सूर्यवंशी कुटुंबाला एक कोटीची भरपाई दिली जावी, प्रकाश आंबेडकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सतरा मंत्र्यांनी घेतला नाही पदभार, महायुतीत नाराजी नाट्य, महाराष्ट्राचे निम्मे मंत्रिमंडळ सुट्टीवर. रिलायन्सचे एअरपोर्ट सरकार ताब्यात घेणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश, अनिल अंबानींना धक्का. दहा लाख भारतीयांना अमेरिकेचा व्हिसा, भारत हा सर्वाधिक विद्यार्थी पाठवणारा देश ठरला. बीडचे पालकत्व घेण्यास तयार, माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींचे विधान. अठराशे ब्याऐंशी मध्ये वीस हजार खर्चात कुंभमेळा, तर दोन हजार पंचवीस मध्ये सात हजार पाचशे कोटी रुपये खर्च केले जातील, चाळीस कोटी भाविक येण्याची अपेक्षा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सीआयडीला आदेश. आगामी छत्तीस वर्षात लोकसंख्येत होतील फेरबदल, दोन हजार साठ पर्यंत बत्तीस टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. मणिपूरमध्ये सलग पाचव्या दिवशी अतिरेक्यांचा गोळीबार, दोघे जखमी, परिस्थिती स्फोटक, मुख्यमंत्र्यांचे शांततेचे आवाहन. मी चार वेळा ईव्हीएमद्वारे निवडून आले, मग मशीन चुकीचं असं कसं म्हणू, सुप्रिया सुळेंचं मोठं विधान. सरपंच हत्या प्रकरणातील फरारी आरोपींचा खून, अंजली दमानिया यांचा बीडमध्ये गंभीर आरोप. पाक तालिबानमध्ये चकमक, चार ठार, मृतांमध्ये तीन तालिबानी, एका पाकिस्तानी सैनिकाचा मृत्यू. पाकिस्तानने याआधी अफगाणिस्तानवर केला होता एअर स्ट्राईक, तालिबानचे प्रत्युत्तर. बीडमध्ये राजकीय वातावरण तापलं, पोलीस ॲक्शन मोडवर, सोशल मीडिया पोस्टवर असणार करडी नजर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.